नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत दोनशे ते दोनशे पंचवीस वाहने इतकी आवक होती. तर आज बाजारभाव पंचेचाळीसशे शेहेचाळीसशे रुपयांपर्यंत सरासरी बघायला मिळाली. तर बघूया लाईव्ह कांदा लिलाव.
आपले काय रुपया सत्तेचाळीस रुपया सत्तेचाळीस रुपया सत्तेचाळीस पाच सत्तेचाळीस पचास सत्तेचाळीस पचास एक पचास दोन सत्तेचाळीस पचास रुपया तीन मुन्ना.
पचास कर पाच रुपये काय भाव गेले काका?
त्रेचाळीस रुपये.
त्रेचाळीसशे. कुठला माल आहे? लोणेर. लोणेर. काय भाव गेले काका?
चौवेचाळीसशे दहा.
चौवेचाळीसशे दहा. कुठला माल आहे? चौवेचाळीसशे दहा रुपये गेला आहे. सटळवाडीचा माल आहे, सुपर माल आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
शेहेचाळीसशे पाच.
शेहेचाळीसशे पाच. कुठला माल आहे? ठेंगोडा. शेहेचाळीसशे पाच रुपये गेला आहे. एकदम सुपर माल आहे, कलर वगैरे आहे मालाला. बियाणं कोणतं आहे? मुलकांचं बियाणं आहे का? काय भाव गेलो?
त्रेचाळीस
त्रेचाळीसशे पंच्याहत्तर. त्रेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे, बघू शकता. काय भाव गेले?
शेहेचाळीस
शेहेचाळीसशे. शेहेचाळीसशे पाच. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे पाच गेला, एकदम सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? प्रशांत. काय भाव गेले?
पंचेचाळीस.
पंचेचाळीसशे. कुठला माल आहे? देवळाचाच आहे का? बरं बरं. पंचेचाळीसशे गेलेला आहे, सुपर माल आहे अभि. काय भाव गेले दादा?
त्रेचाळीसशे दहा.
कुठला माल आहे? त्रेचाळीसशे दहा रुपये गेलेला आहे, ॲव्हरेज माल आहे.
आम्ही ते येतो चाळीस.
काय भाव गेले हे? काय भाव गेले? शेहेचाळीसशे. कुठला माल आहे?
विठेवाडी.
विठेवाडीचा आहे. बियाणं कोणतं आहे? विठेवाडीचा माल आहे. शेहेचाळीसशे रुपये गेला आहे, सुपर माल आहे. काय भाव गेले? काय भाव गेले? पंचेचाळीस पंच्याहत्तर. कुठला माल आहे? पंचेचाळीसशे पंच्याहत्तर गेलेला आहे, सुपर माल आहे. काय भाव गेले?
पंचेचाळीसशे ऐंशी.
पंचेचाळीसशे ऐंशी. पंचेचाळीसशे ऐंशी गेला आहे, बघू शकता माल.
थांबा थांबा. काय भाव जायचे? शेहेचाळीसशे. काय भाव गेले?
त्रेचाळीस पन्नास.
त्रेचाळीस पन्नास. कुठला माल आहे?
देवळा.
देवळाचाच आहे का? त्रेचाळीसशे पन्नास गेलाय. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता. काय भाव गेलो बाबा? चौवेचाळीसशे. काय भाव गेलो? शेहेचाळीसशे. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे रुपये गेलाय. एकदम सुपर माल आहे. काय भाव गेले काका?
चौवेचाळीसशे पंच्याहत्तर.
चौवेचाळीस पंच्याहत्तर. कुठला माल आहे? देवळाचाच आहे का? चौवेचाळीस पंच्याहत्तर गेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेले?
पंचेचाळीसशे नव्वद.
पंचेचाळीस नव्वद. कुठला माल आहे? विठेवाडी. पंचेचाळीसशे नव्वद रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे. बाबा, हो बाबा, काय भाव गेलो? पंचेचाळीस पस्तीस. कुठला माल आहे? पंचेचाळीसशे पस्तीस गेला आहे. एकदम सुपर माल आहे, बघू शकता क्वालिटी. बियाणं कोणतं आहे? हा, घरगुती बियाणे. काय भाव गेले हे?
त्रेचाळीसशे पंच्याण्णव.
शेहेचाळीस पंच्याण्णव. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे पंच्याण्णव रुपये गेला आहे. एकदम सुपर माल आहे. देवळ्याचाच आहे का? बरं. काय भाव गेले काका?
पंचेचाळीस पन्नास.
पंचेचाळीसशे पन्नास. कुठला माल आहे?
आमकडा.
खामखेडा. आणि बियाणं कोणतं आहे?
घरचंच.
घरगुतीच आहे का? पंचेचाळीसशे पंचावन्न गेला आहे. सुपर माल आहे. आपलं आहे का? काय भाव गेलाय?
पंचेचाळीस पंच्याण्णव.
पंचेचाळीसशे पंच्याण्णव. पंचेचाळीसशे पंच्याण्णव गेलेला आहे. सुपर माल आहे. कुठला माल आहे? लोणेर. काय भाव गेला बाबा?
चौवेचाळीस.
चौवेचाळीसशे. कुठला माल आहे? चौवेचाळीसशे गेलेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेला हो? शेहेचाळीसशे. कुठला माल आहे? लोणेर. आणि बियाणं कोणतं आहे? प्रसाद. बरं, शेहेचाळीसशे गेलं आहे. काय भाव गेला बाबा?
पंचेचाळीस.
पंचेचाळीसशे. कुठला माल आहे? लोणेर. पंचेचाळीसशे गेलेला आहे. एकदम सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? प्रसाद. बरं. काय भाव गेला हो हे?
हे चौवेचाळीसशे साठ.
चौवेचाळीसशे साठ. कुठला माल आहे? चौवेचाळीसशे साठ गेला आहे. सटवाडी का?
काय भाव गेला काका?
पंचेचाळीसशे दहा.
पंचेचाळीसशे दहा. कुठला माल आहे? पंचेचाळीसशे दहा गेला आहे. बघू शकता, कलर वगैरे एकदम सुपर आहे. बियाणं कोणतं आहे?
घरचं.
घरगुती आहे. बरं. काय भाव गेलो?
त्रेचाळीस.
त्रेचाळीसशे. काय भाव गेला हे?
सत्तेचाळीसशे पन्नास.
कुठला माल आहे? सत्तेचाळीसशे पन्नास गेला आहे. बघू शकता, एकच नंबर कांदा आहे. बियाणं कोणतं आहे होय? घरगुती आहे. काय भाव गेलो?
बेचाळीस.
किती?
बेचाळीस काही
बेचाळीस नाही, बेचाळीसशे ऐंशी गेला आहे. सुप काय भाव गेला हे? हां, शेहेचाळीस पस्तीस. कुठला माल आहे? शेहेचाळीस पस्तीस गेला आहे. एकदम सुपर माल आहे. काय भाव गेलो?
शेहेचाळीस पन्नास.
शेहेचाळीस पन्नास. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे पन्नास गेला आहे. सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे का? काय भाव गेला आहे? शेहेचाळीसशे तीस. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे तीस गेलेला आहे. एकदम सुपर माल आहे. बघू शकता क्वालिटी. वाजगावचा आहे का? बियाणं कोणतं आहे?
रायतो.
बरं बरं. काय भाव गेले का?
शेहेचाळीस.
शेहेचाळीसशे. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे गेलेला आहे. एकदम सुपर माल आहे आपण. काय भाव गेली? का हो, काय भाव गेली? चोवीसशे. चोवीसशे रुपये गेली आहे खाद. चोवीसशे पासष्ट. काय भाव गेला?
सत्तेचाळीस पन्नास.
सत्तेचाळीस पन्नास. सत्तेचाळीसशे पन्नास गेला एक. काय भाव गेले? कुठला माल आहे? चौवेचाळीसशे रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे आपण. कुठला? वन जुनी बेच. काय भाव गेलाय?
त्रेचाळीस पस्तीस.
कुठला माल आहे? त्रेचाळीसशे पस्तीस गेला आहे. बघू शकता क्वालिटी, ॲव्हरेज माल आहे.